कंटिन्यू चालू कर.
आणि आता ही इथे मेन चीज आयफोन. उद्या अंकलचा साखरपुडा ना आमचा स्वयंपाक मम्मी झाले. मला काय सवय लागले काय माहिती, सगळ्या गोष्टी आहे त्या टायमावर करायची. सो उद्या साखरपुडा आहे, आज चाललं मी आयब्रो करायला ना. वाढल्यात बघा किती. या आई तर आई निघत नाही, एवढा ऊन आहे, टॅनिंग गोल नुसती. इथं करवल्या ना फोर व्हीलरमध्ये नाही, आता तर फोर व्हीलर पण नाही, बाईकवरती जायला लागतं स्वतः चालवत. आवरे उन्हानं. आयब्रो करून आलो आणि ब्लीच लावले भाई. अप्पर लिप्स वगैरे ना केल्या. अप्पर लिप्स तर म्हणजे मला असं वाटलं ना कोण वार करते असं खाच खाच चाकूशा छाप छाप छाप. फर्स्ट टाइम केलं, माझे हार्ट टाईट झाली. मला वाटत नाही वापस करायला जाण मी, आणि तिला अनलेस काहीतरी असा फंक्शन असो. आणि या भूत झाल्यावर आता काढताव भाई. उद्याचे पहिले सगळं व्यवस्थित करून घेतो. आता व्लॉग पण जो आहे, कालचा एक व्लॉग आहे, तुम्हाला एडिट करून टाकायचा आहे आजच. सो ते पण करायचं आहे, हे पण करायचं आहे. आता एक चारकोल फेस मास्क लावीन बस, बाकी मला नाही वाटत मी काय लावीन. बस झाला, मी वैतागलो आता. इससे ज़्यादा अपन नहीं लगा रहे कुछ, जास्त रिस्क नाही घ्यावा, उद्याच आहे. सो आणि मला असं माझा चेहरा दाखवायला काही प्रॉब्लेम नाही. जो मला बघून हसत असणार तर हसाव. चला आता उद्या साखरपुड्याची तयारी.
मोठा छोटा.
शेव आणि लाया,
हळदी कुंकवाची.
हळदी कुंकवाची. अरे ते हळदी कुंकू बोलायचं, साखरपुडा एकच तर झाला.
साखरपुडा मोठा असतो, जास्त पब्लिक राहते.
अच्छा हा, हळदी कुंकू. आम्ही
मला नको घेऊ, सगळं अवतारापासून माझा
नाही गे, नाही गे, नाही गे.
असतो. बघ अशी घ्यायला लागेल.
आता तू मला फक्त एकदा अंदाजा सांग का किती भरू, जसा एक पॅकेट मध्ये किती शेव ना किती लाया, बाकी आम्ही भरू.
थांब थांबा थांब ग, भरू नको.
चालू झाला आता आमचं काम.
नाही पण आता कालच घेतलाय.
लाया काय घेतलं. चला आता मेजरमेंट सांग. चल, एक
दोन चमचा लाया.
दोन चमचा लाया, एक चमचा या.
शेव.
ओके. इथं नातीचा ना आजीचा बिग बॉस चाललंय. मला टेन्शन मध्ये टाकलं या दोघींनी. आम्ही एकदम कामाची पोर घेऊन बसलो.
पूर्ण तयारी करायला होती.
तयारी करून आले, टिकली पावडर.
ए, दिसेल.
लाया कमी ना शेव जास्त भरणार आहे.
हा झाला, ओके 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 सीझन हिलो तर असा जरासा.
क्रिस्टीच्या लग्नाला नाशिक भरला तेव्हा कोण भरील मग तुझ्या लग्नाला? क्रिस्टी, तू तर नुसतं मेकअप करशील.
हा ना, क्रिस्टीच्या लग्नाला कसा करायचा?
जरा लागतं.
बस, एकच चम्मच.
बस एकच चम्मच.
ए नाही नाही, जास्त कमी होते लागतं तिथं.
नाही नाही, बरोबर आहे की अरे तो जास्त होतं.
जरा.
तुझ्या साईडला ठेव तिकडं.
तिला दाखवायचे ना तिने कवरा केल्या.
सुपरवायझर आहे मी.
सुपरवायझर विजर नाही ये चल.
दे. मोठा एक चमचा टाकला मी.
माझ्याशिवाय काय काम होऊ शकतो का? असं बोल. दे तिकडे, दे पिशव्या दे, चाल.
ये तो वाटवा नाही पाहिजे, वाटवा टाक माझ्या.
तेच गोणी भरल्या लगेच एक गोणी टाकून द्यायच्या सगळ्या.
हो नाही सध्या वाटवा.
किती आहे या?
शं दोनशे.
मला दोघं पण या पोराला द्या.
हा पॅकिंग कर आता.
बस ग.
पॅक नीट करा काय, नाही तर उद्यापर्यंत हवाच निघलेली असेल.
नाही, त्या एकदाच ठेवताना सगळं
मी बघता बाई बोलून बघ.
परंतु बघते काही लावते ना, परंतु बघते.
बघ बघ ती बघ ती बघ बघ हा.
बोल. अच्छा तशी बोलू मग. डोका आहे, डोका आहे.
दे दे ना.
आ, दिलं ना इथे टाळा ठेवले ना मी.
अरे मामा, ती द्यायला सांग ना मामाला. बस.
बाय कामगारांची लढाई होणार आहे.
पाणी दे
बाबा मला
बाबा दहा मिनिटात आम्हाला पाणी ड्रिंक ब्रेक.
दे ना. तू लगेच सांग.
बाबा पण घे ना एक.
काय उभा व्हिडिओ
मग
हा ना.
ए कुठे चालल्या?
जरा आता शेव पण भरताव. आता आमच्या हे बघ इंजिनियर साहेबनी बऱ्याच भरून ठेवला ना, मग त्या नुसतं भरून राहते.
तू त्या कर ना, मी या करता.
थांब ना मग मामाचे पण एवढ्या ना.
माझं मना दाखव ना. डला डला आला त्याला एकदम पहिलीला.
सुट्टी संपल्यावर लगीन करायचा बोलता.
पहिलीला गेल्यावर लग्न करायचं का?
आणि
हा, काय तो विचार आहे तू सांगशील तेव्हा.
किती वर्षी तुझा लगीन करायचा बोल?
अरे आला यो. बघू नको तू काम करायला येऊ. अरे क्या हो रहा है? कुठे पाहिजे तुला?
अरे क्या हो रहा है, तू हिंदी क्यों बोल रहा है?
जा ये ऐ नाही ए घे
भैया आहे ना हो शैलजिता.
हे बघ हे चाललंय.
जा. नको खाऊ. इकडं तिकडून इकडं ते मग पुऱ्या देत राहा. सांगितलं पुऱ्या देत राहा नुसतं मला.
सिनियर बनले इथं, सिनियर.
ले रे पकड. थांब.
ए मराठीत बोल, नाही तर काय काय तुला चापटायला डायरेक्ट.
बोल बोल मराठीत काय बोलशील तू त्याला?
घे पकड. दीदी कुठे जातो?
हा इकडे बघा अजून एक छोटा मेंबर जुळला आमच्या जोडीला, अत्यंत कामाचा.
नाव सांग तुझं, नाव सांग काय तुझं नाव सांग काय.
नाव काय तुझं?
हा?
नाव काय तुझं सांगते ना.
पाटील.
पाटील तू?
पाटी ना तू?
हो.
आम्हाला वाटलं भोईर आहे.
या भोईर आहे.
पण तू काय आहेस?
भोईर.
अशी का बोलतो यावी भोईरन?
यो पहिलेच पॅक आहे. तो पहिलेच पॅक होता.
खाणारे गाईज, don't वरी, आम्ही चम्मच यूज करतो, भले बारकी पोरं असले तरी.
तसं नको ना, तसं नको. अबे मुझे तो भरने तो देना.
मराठी बोल ना.
ले अबे अरे तू मराठी बोल ना. हा मला आता भरून दे ना.
हा असं बोल ना मराठी. बघा अजून एक मेंबर वाढला आपला मदतनीस. आता याच्यामध्ये ओतून घेऊ,
प्लंबर का
टाकू अक्का याला मग.
जेवढा मावतील टाक.
तो चालला का त्या
ए
नो मारामारी.
तुम्ही माझ्या मागे तर मीच तुला विचारतो.
आणि हे घ्या.
सापडते ना मुशीला का फॅन मध्ये
अरे ती लोक बघतील ना, बोलतील काय करता नाही नुसती भांडण करता.
नाही करायची यार.
कंटेंट बोला आता.
<laughs>
आता बाबू काय असेल तो
बोला परत बोला परत बोला.
तुझा कंटिन्यू चालू कर.
ए
ये ये
एक पाका नको
तू ऐकच ना, चुप ना तुझा तुझ्या
काही ते मला घेताना कोण कोण घेत.
दोन
माझी मर्जी, मी काय पण बोला.
दीडशे चिकन पाहिजे.
माझी मर्जी, तुला काय आहे?
तेवढा आपण आता भरू.
मिनी बिग बॉस बघायचा इथं चालू आहे.
हा.
इकडे आलं जरा कॅमेरा.
पण तुम्ही अँगलने असे आहे ना पिवशा इथं.
अरे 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 आहेत का पिशव्या?
तिला पिशव्या दे रे घरी.
अरे
अरे इकडे आहे ना दिदू.
बाबू एक खराब होते.
खराब करशील ना बाबा, आता बरं भरता भरता चार दिवस लागतील ना.
अरे
ए
दिदू नाही भरला तर चालल. भारी वाटलं पाहिजे नाही का?
आता ती शेव संपवली पुरी.
ए
इकडे
हे बघ गावड्या वन के जी मध्ये मस्त होल सिंगल.
टाकल्या मारले का? हे बघ कसा.
आता ती पुरी संपवली, आता दुसरी फोडू.
हे बघ र.
झाला आता भरता यावे पाय गेले.
ये सी एस के और मुंबई और पंजाब इधर बैठा है.
आता चला टोकरी भरतान. ऑलरेडी याच्यात आहे काहीतरी मेकअपचा सामान, आयशॅडो, हे नेलवाले जे पण असतात ते. हे सेंट ना, हे सेंट. आणि तो काय
लिपस्टिक.
लिपस्टिक्स.
हा या मस्त आहे. छोट्या या छोट्या लिपस्टिक उलट चांगल्या मस्त आहे.
इकडे बघा. अरे अंडा मला पण पाहिजे. याला बोलतान काय, याला काय बोलतान?
ब्लेंडर Blender.
Blender. Okay okay. सीताफळ <laughs> सीताफळ.
यो क्लिप मला जाम पटली. तिथे केसा नाही तिचा केस निघला ना काय दोन दोनशे घेतल्या नाही जवळ.
सीताफुल जे आपण बोलतात का या या तुम्ही हसू नका मला, तर इंस्टाग्रामवरती व्हायरल झालता बघा ना सीताफळ, त्या कानांचं क्लिप या काय आहे?
मिरर.
अच्छा मिरर, ओके सब लाया चलो.
गाणं मोबाईलचा टेप आणता सफेदवाला.
आणि ही पर्स आणि आता ही इथे मेन चीज आयफोन सिक्स्टीन, चांगला कलर आहे. कवर पण लावून घेतले बाईनी. <laughs> इकडे बघा
आयफोन
स्क्रीन गार्ड पण लावले काय. <laughs> सगळा बाय बायकोला टेन्शनच नाही ठेवला रे तू, स्क्रीन गार्ड कवर सब कुछ. अजून एक गोष्ट पण केले, सिम कार्ड पण टाकले त्याने.
यो कलर पण मस्त वाटतं.
खाऊ pizza flavour, Galaxy milk chocolate असं दाखवता, वाचा तुम्ही. रबड़ी मिल्क शेक, मैं ऐसी चीज तू मेरे लिए क्यों नहीं लाया?
कुठला पाहिजे या?
कोक, डाएट कोक. भाई बायकोला जाडा नाही होऊन द्यायचा बाई याला. आवऱ्या गोष्टी दिल्या ना, डाएट कोक दिले जोडीला. नेसकॅफे. उद्या अंकलचा साखरपुडा ना आमचा स्वयंपाक मम्मी झाले. इकडे वगैरे रातचं सव्वा एक वाजल्यांना दीदी आणि माझ्यासाठी थंडा आणि मस्त चिप्स आणि कुरकुरे घेऊन चाललो. आता लाईट मी बंद नाही करू शकत, अशीच चाललो. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.